New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय वस्त्रोद्योगासाठी विविध योजना राबवते. तसेच नवीन योजना तयार करण्यासाठी त्यांना त्या त्या क्षेत्रातील माहितीचीही आवश्यकता असते. त्यास अनुसरून वस्त्रोद्योग आयुक्तालयानं यंत्रमाग धारकांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गुगल फॉर्म दिला आहे. इचलकरंजी परिसरातील सर्व यंत्रमाग उद्योजकांनी या गुगल फॉर्मवर जाऊन विहित नमुन्यात आपला अर्ज भरण्याचे आवाहन इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय वस्त्रोद्योगासाठी विविध योजना राबवते. तसेच नवीन योजना तयार करण्यासाठी त्यांना त्या त्या क्षेत्रातील माहितीचीही आवश्यकता असते. त्यास अनुसरून केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने वस्त्रोद्योग आयुक्तांच्या सर्व प्रादेशिक कार्यालयांसोबत बैठक घेतली. या बैठकीत यंत्रमाग उद्योगाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेअंती यंत्रमाग उद्योगाचा डेटा गोळा करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यास अनुसरून केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या मुंबई क्षेत्रीय कार्यालयाचा ईमेल इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनला प्राप्त झाला आहे. त्यामध्ये वस्त्रोद्योग आयुक्तालयानं यंत्रमाग धारकांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गुगल फॉर्म दिला आहे. शहर परिसरातील सर्व यंत्रमाग उद्योजकांनी या गुगल फॉर्मवर जाऊन विहित नमुन्यात आपला अर्ज भरण्याचं आवाहन असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे.